तर आज आपण रोहनला घेतले मदतीला. रोहनला म्हणलं, रोहन थोडीशी मदत कर बाळा मला. तर आज आहे आजी लोकांना पाणीपुरी, काजू कतली, जिलेबी. तर आज सगळ्या आजी आजोबांना रोहन पाणीपुरी बनवून खायला घालणार आहे. आणि आपल्यात वाढदिवस पण आहे एकांचा, आपण वरी साजरा करणार आहोत. परत एका ताईंनी पण आज काहीतरी पौर्णिमा आहे आणून द्या म्हणून आपल्याला सांगितलं होतं आजी आजोबांना. तर आपला रोहन चटण्या फोडतोय सगळ्या. आजी आजोबांना विचारलं, थंडीचा दिवस आहे, खोकला येईल तुम्हाला, चटपट नको. तर म्हटला विचारतो आणि मग घेऊन येतो. तर कधीतरी पाणीपुरी आणल्यावर खायला घालतात आजी आजोबांना. तर म्हटले हो दादा आणा आम्ही खाऊ. तर आंबट द्यायचंच नाही त्यांना, गोड द्यायचं. तर रोहन येतो मदतीला. मग आज काय रोहन सगळ्याला देणार आहे बाबा, फोडून भरून देणार आहे. कसं खायचं ते आजी लोकांना शिकवणार आहे का तू?
देतो ना वरी गेल्यावर मीच.
हां,
मी म्हणून देतो ना वरी गेल्यावर सगळ्यांना.
किती गोड हसायला आलं.
गोड चटणी.
गोड चटणी, तिखट चटणी, आंबट चटणी.
आणि हातात घेतो.
हे असं ठेवायचं असतं, ह्याच्यावरती ठेवायचं. हां, आणि ते पण घ्यायचं आहे.
चल. हे तो हे घेऊन ये पुऱ्याचा.
हां हां, रोहनच्या मागं बघितलं का? चला,
चल.
हे मागच जाणार हा रोहनच्या. चला आम्ही चाललो.
चमचा भाऊ.
आज काय आहे तुम्हाला? होय, दिगंबरा लावलं होतं का दादांनी? हां,
वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा.
काय आणले दादांनी बघितलं का तुमच्यासाठी? होय,
नाही बघितलं ताई.
वच्छला मावशीने सांगितलं होतं, छान लागलं त्या दिवशी पाणीपुरी खाल्ली होती, छान लागली होती ना? मग आज तेच आणले.
देतो ना.
आता आज आपला रोहन दादा आहे ना, पाणीपुरी गाड्यावर कसा भरून देतात पोरं, तसा झालाय. प्रत्येकाने जाऊन रोहन दादा समोर उभा राहायचं. काय भरणार आहे आणि तो तुम्हाला खायला देणार आहे. हा, कुणाला पहिलं उभं राहायचं दादापाशी जाऊन?
मला.
हा हा, जावा चला.
मी.
आणि तिखट पाहिजे का गोड पाहिजे सांगा.
कसं बी तिखट चालतंय, गोड चालतंय सगळं.
हा, आंबट?
आंबट नको मला.
आंबट नको तर सांगा.
आंबट तुम्हीच टाकतो.
आंबट टाकणारच नाही. हो, नीट द्या बघा पाणीपुरी. काय
आम्हाला नीट द्यावं जातं पाणीपुरी.
तिखट ना, तिखट नको ना जास्त.
नाही, नको नको नको, तिखट नको मला आवडत.
स्टूलवर खुर्चीवर बस मामाजी, खुर्चीवर बसायचं.
हो बर.
वच्चला मावशी तुम्ही पण जावा, दोघे दोघे खाऊन उठायचं. तुमच्यापाशी काय बसायला स्टूल नाहीत काय नाही आमच्या आजी लोकांना. होय
हा आहे की
आहेत की खुर्च्या?
काय दादा
एक खुर्ची एक आहे.
खुर्च्या आहेत, खुर्च्या आहेत, आले
या की वच्चला मावशी.
घेऊन पूर्ण
खुर्च्या आहेत.
हा तुम्ही कशी घालायची खाऊन दाखव कशी.
टाकायचं तोंडात. हा पूर्ण टाका, पूर्ण पूर्ण टाका.
हा
हे पूर्ण आहे ना? हा कसं तोंड
हा आणि सांगा ह्यांच्यापासले पाणीपुरी कसे आहेत. हो बसा ना वच्चला मावशी खुर्चीवर.
बसा की आजी, मी देतो बस.
मामाजीला विचार कशी आहे म्हणून.
कशी आहे पुरी? मस्त लागेल.
एक नंबर दादा, एक नंबर पानपुरी.
शंकराचा फोटो दाखवलाय, किती मोहन दाखवलाय ना, छान दाखवलाय.
हा मस्त दाखवलाय.
हो.
तिखट गोड कुणाला तिखट गोड आवडत नाही त्यांनी सांगायचं जाऊन तिकडं.
नाही तरी मी जास्त तिखट बनवत नाही,
तिखट नाही,
आ
मीडियमच मीडियमच बनवणार सपोज.
मीडियम बन.
हा
जास्त तिखट नको.
लय उशीर लावताय तुम्ही पाणीपुरी बनवायला.
असू द्या, नवीन आहे दादा, पानपुरी देते, पाणीपुरी देते आम्हाला.
मृदुला आजीला किती हसू येते.
आणि
तुमचा आ
नवीन आहे दादा, नवीन देते पानपुरी आम्हाला, पाणीपुरी.
पूर्ण टाका तोंड.
एवढा उशीर जर केलं तर मग काय खरं नाही आमच्या आजी लोकांचं. हा बच्चाला मावशी कशी आहे पाणीपुरी?
छान,
छान,
एक नंबर.
एक नंबरच का?
सगळ्या सगळ्यांना एक एक दिलं असतं राऊंड राऊंड वर.
पानपुरी द्यायला
राऊंड राऊंड द्यायचं होतं आधी तू.
आता भंडारे काय आजोबा देतो.
हां द्या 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 भंडारी आजोबांना द्या जाऊन. हां कसं काय?
हे दोघे खाणार, सगळेजण बघत बसणार का?
हां बरं, सगळ्याला एक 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 द्या.
बरोबर.
हां कसं खायचं शिकवते रोहन दादा आता.
पूर्ण टाकायचं तोंडात. हा हा पूर्ण
कशी आहे, कशी भर केली आहे? आंबट आहे का? हां नाही ना, गोड. राकेशला पण सांग
पूर्ण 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 तोंड.
गप तोंड करते.
नाही नाही नाही, काय करत नाही,
करत नाही काय.
कशी आहे राकेश?
छान.
कशी केली दादांनी?
छान बनवले ताई.
मस्त केली.
मस्त बनवली का तिखट बनवली?
हा. नाही, छान बनवले.
छान बनवली ना.
हा.
आता कोणाची पाळी आहे? मंगलमावशीची.
मंगल मावशी
मंगलमावशीचा तर लय जीव आहे तुझ्यावर तर.
एका लाईनीत बस.
पूर्ण तोंडात टाकायचं एकदमच.
हा कसं? हा उचलून पूर्ण तोंडात घालायचं मंगलमावशी. हा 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 फुटून बाहेर येणार.
अगं जाऊ नको, पडणार
मध्ये मध्ये मध्ये. हा
नाही खायला नाही
त्याच्यात. अख्खं टाकायचं.
पूर्ण घाल घाल तोंडात. हा मृदुला आजी.
पाडू काय
हा
पूर्ण घालायचं एकदम. हा हा
हा हा.
हा विचारू कशी आहे?
ठसका लागेल दमाने.
असते का?
हा हा, घाला घाला तोंडात सगळे.
का पैसे मागता?
आ, किती पैकी किती मार्क आहेत? हा, कसं बनवले? खाल्ली का ह्याच्या आधी पाणीपुरी? कोणी कोणी खाल्ली होती पाणीपुरी ह्याच्या आधी?
पाणीपुरीवाला चांगला आहे.
माझी पहिलीच बार आहे मॅडम.
होय.
मी खाल्ली ना काल.
तुम्ही खाल्ली?
हा?
माझी आता पहिलीच बार आहे.
त्यांच्याकडे खाल्ली.
कधी कधी खाल्ली होती? कोणी कोणी?
त्याला मी लय वर्षी झाले खाऊन ताई, आता पण दादा खात माझी पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे?
हो.
पण छान बनवतो का दादा?
एकदम छान, मस्त बनवतो.
हो, छान बनवते ते.
आता कुंभाराजी आहे.
कुंभाराजी कुठे?
कुंभाराजी इकडे आहे. हा.
अख्खी टाक. हा.
कसे चांगले का विचार?
चांगली लागते.
तिला खाऊ तर दे.
चंदनपुरात मी पाणीपुरी घेऊन खाल्ली होती.
कुठून खाल्ली होती?
चंदनपुरात.
चंदनपुरात. कधी खाल्ली होती?
हात गाडी.
हातगाडीवर. आज हातगाडीवाला आहे रोहन दादा तुमचा.
त्यांनी तशीच दिली मला खाय.
आ.
पैसे द्यायला लागले, पैसे नको म्हटला, 10 रुपयाची तशीच दिली खायला.
हा हा ना, अजून आठवतंय तिला. सुशील मावशी, तू खाल्ली होती का कधी पाणीपुरी?
5 पुऱ्या दिल्या
नाही खाल्ली.
हा,
आणि भाजी दिली ती खायची.
मग ती इडली खायची, इडली खायची, इडली.
इडली खायची ना? आता पाणीपुरी खा रोहनच्या हाताने. कशी खायची ती रोहन सांग.
पूर्ण डायरेक्ट तोंडात टाकायची आजी.
अख्खा टाक, अख्खा टाक.
हा, आता सगळे पाणी सांग.
हा, हळू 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 हळू.
तो दादा कुठे गेला?
हा, आता परत.
अजून देऊ आहे, अजून एक.
हा, मग परत तिकडून परत येणार आता तुम्हाला ना, अजून जास्त आहे.
आई बापा बापा बापा.
एक एक नाही संपूजेपर्यंत खायचं आता.
संपूजीपर्यंत त्यांना देणार आहे.
तुम्ही बी खाणार.
हा, मी पण खाणार आहे.
खातो ना. धर ऐकतो
आई बी खाणार.
सगळ्यांनी मिळून
तुला.
आई आ कर, आई आ कर आणि खा.
खाल्लं म्हणजे काय नाही.
आ करणार आहे मी पण.
हा, पूर्ण टाक.
मस्त वेळ अगदी मस्त.
तुम्ही खा होऊन दादा.
मस्त. या जबानपासून.
तुमचा.
हा, दे.
हम्म. पट, पट, पट. दोन दोन कसं?
हां, आता परत दे अजून इकडून. आज तुम्हाला नको नको म्हणेपर्यंत देणार आहे.
होय.
हां,
मी खाऊ का?
खावा खावा.
हा, खा खा.
तोंडात टाकायचं.
तुमच्या तुमच्या गाड्यावरला तुम्हीच पुऱ्या खाऊन पार करा.
तुमची पाणीपुरी.
एकच खाल्ली.
आता कोण राहिले द्यायचं?
सुशीला मावशी.
सुशीला मावशी. खाल्ल्या ना सगळ्यांनी का अजून खायच्यात?
हो खाल्ली. नाही नाही, पोट भरलं आमचं.
खरं का उगा?
नाही, खरंच खरंच भरलं.
खावा.
हां,
खायची बी डाळायची याची त्यात वाचायची खायची प्लेटमध्ये, त्यात पण टाकायची, त्यात 5 फुलं टाकायची, खायला द्यायचं.
घरी करायचं का मग?
घरी केलं तर पोटभर खाते, विकत आणण्यापेक्षा आपल्या घरी करा, पोटभर खा माणसं.
आता पोट नाही भरलं?
नाही नाही, सांगते मी त्याचं एक पोट भरलं त्याचं एक
उदाहरण
हे राहिले ना अजून गोड
उदाहरणच दिलं तुम्हाला, उदाहरणं सांगितले.
ना. हां, द्या काजू कतली द्या सगळ्यांना.
काजू कतली राहिली अजून, हे राहिले जलेबी जरा
जिलबी, काजू कतली,
आता अजून हे काय वाजलं?
काजू कतली आहे
काय काय खावा आता, काय काय खायचं अजून?
खायचं.
पोट भरून खायचं.
पोट भरलं पण त्याचं उदाहरणं सांगितलं मी. घरी केलं तर सगळ्यांना खायला मिळते व्यवस्थित.
ही बी असतं का तुमच्या गाडीवर जिलेबी? ह्याला काय म्हणतात ह्याला?
काजू कतली.
पाच सगळ्यांची कारण मी खायची मी.
ही बी असतं का तुमच्या गाडीवर दादा?
होय, दादाला विचारतात हे बी असते का दादा तुमच्या गाड्यावर?
हा? हम्म?
होय.
हा? असतं ना काजू कतली सगळं असतं माझ्या गाडीवर.
ही पण असते का? होय, मग या बाबा खायला उद्यापासून
हा. हम्म.
तुमच्या गाड्या यायला पाहिजे मग.
या ना.
छान बनवली पण सगळं छान बनवले.
हम्म.
मी दिले
हे दे ना काजू कतली.
खावा. आज आपल्याला दत्त जयंतीनिमित्त आपल्या इथं राहणाऱ्या आजी आजोबांना काहीतरी आणून द्या म्हणून वर्षाताईने सांगितलं होतं, तर त्यांना आपण काजू कतली आणि जिलबी आणून दिलेली आहे. आणि आज महेश हल्लाळेकर या सरांचा वाढदिवस आहे. 51 वर्षाचे आहेत ते. तर आज आपल्या वृद्धाश्रमामध्ये आपण करत आहोत. तर त्याही ताईंनी सांगितलं होतं की काहीतरी आणून द्या आपल्या इथं आजी आजोबांना. तर आज खाल्लेले आहे पाणीपुरी. तर इथं सगळ्यांनी पाणीपुरी खाल्लेली आहे. ती पाणीपुरी आपल्या रोहननी बनवून दिलेली आहे. तर आज दोघांचं मिळून आम्ही आज यांना खायला दिलेला आहे ह्यांच्या आवडीचा आपण. तर केक आणलेला आहे आणि आपल्या वृद्धाश्रमामध्ये सरांचा वाढदिवस आपण साजरा करणार आहोत. राहणाऱ्या आजी आजोबांचा महेश दादा खूप सारा आशीर्वाद आहे तुम्हाला सगळ्यांचा. आणि तुमच्या वतीने आमचे भंडारी दादा केक कापणार आहे तिकडं. तर हा चला या, हा म्हणा हॅपी बर्थडे महेश दादा.
हॅपी बर्थडे दादा.
आणि आम्ही आज केक खाऊ घालणार आहोत आमच्या इकडं भंडारींना.
आम्ही इकडे केक खाऊ घालू आमच्या भंडारी दादांना.
आणि खरं सांगू का, गोड खाण्याला माहीर आहेत, गोड खाण्याला माहीर आहेत, गोड खाण्याला माहीर आहेत.
पहिला नंबर आहे.
हे आमचे किंग आहेत. लाडू खाण्याला, केक खाण्याला, जिलबी खाण्याला, सगळं गोड खावं वाटतं फार.
जिलबी खाणारा काजू.
सगळं गोड गोड खा वाटतं बरं दादाला आमच्या.
तुझ्या वाढदिवसाला पण आणूया आपण.
हा, वाढदिवस कधी असतो?
हो.
करू आपण, जाऊ दे, आठवण नाही, आपण एक दिवस वाढदिवस करू. तुम्ही सांगा कुण्या दिवशी करायचं?
भंडारी दादाचा वाढदिवस करायचा का आपल्या आश्रमात?
हा, करायचा, केक कापायचा, सगळ्यांचा करायचा.
छान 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 छान.
आता मी ठरवणार आहे, प्रत्येकाने सांगायचं की ताई आमचा वाढदिवस करायचा आहे.
बर.
ज्याला ज्याला जन्मतारीख आठवते त्यांनी मला 6 एप्रिल सगळ्यांनी लक्षात ठेवा, 6 एप्रिलला आपल्या
6 एप्रिल
6 एप्रिल.
भंडारींचा वाढदिवस आहे.
करायचं.
तर महेश दादा खरंच खूप खूप आशीर्वाद आहे तुम्हाला ह्या सर्वांचा, तुम्हाला,
खूप मग दादा आमचा आजोबाचा लय आशीर्वाद तुम्हाला, खूप आशीर्वाद आहे.
तुमच्या कुटुंबाला, तुमच्या फॅमिलीला आणि ताई तुम्हालाही खूप सारा आशीर्वाद. तुम्ही तुमच्या मिस्टरांचा वाढदिवस आमच्या इकडे केला तर त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपल्या कुंभारला त्या ताईंनी सांगितलं होतं की गजरे आणून द्या म्हणून, तिला गजरे खूप आवडते तर, आणि ते हिला भेटायला पण येणार आहेत. तर आम्ही मगाशी त्यांच्या मिस्टरांचा वाढदिवस केला. तर कुंभार, तुला आवडले का गजरे?
मला आवडले गजरे, पण त्या ताईंनी सांगितलं होतं म्हणून दादांनी गजरे आणले ना, व्यवस्थित आणले.
हा
फुलं सुकलेले नाही, टवटवीत फुलं आहेत, छान फुलं आहेत, त्यात गुलाबी फुलं आहेत सुपारीची.
बर, आवडले ना ताईंना? त्या thank you म्हणाव, धन्यवाद.
ताई धन्यवाद.
हा, thank you.
गजरे तुम्ही सांगितले म्हणून दादांनी आणले, धन्यवाद,
हा, लावून दाखवा मग आम्हाला.
Thank you. घालून दाखवते ना मी. नाही असं कुठं झालं काय? हो का, घातले गजरे,
बाई काय गजऱ्याचं येड आहे.
पिन लावून गजरे घातले बघा. हो का,
हा, पुढं घ्या, पुढं घ्या, असे पुढं घेणार ना तू? इकडं दोन घ्यायचे आणि इकडं दोन घ्यायचे. हा, दोन इकडं घ्यायचे आणि दोन इकडं घ्यायचे.
नका दोन्हीकडेच बंद.
बघा आमच्या कुंभारला गजरे लावायला आले का तुम्ही सांगा, आणि आमची कुंभार कशी दिसते सांगा मग. कशी दिसते म्हणा मी सांगा मला म्हणा.
कशी दिसते मला सांगा तुम्ही ताई.
हा, मी छान दिसते का? हा, मी आज गजरे लावले.
आज गजरे लावले.
मग आता गजरे लावून झोपणार तू?
हा,
हा, गजरे लावून झोपणार तू?
गजरे लावून नाही झोपणार, गजरे काढून ठेवीन कागदात, उद्या सकाळ लावीन.
हा हा हा, आंघोळ झाले की उद्या सकाळ.
आता डोक्यात लावल्यावर गजरे चुरगाळतात,
बर,
फुलं पडतात. नको तसं नको. त्यांनी बी या आवडीने दिलेत लावून, ताईंनी दादांना सांगितलं मग आणली.
हां हां,
मग आता तसं नको, उद्या सकाळ काढून ठेवते, आज संध्याकाळी, उद्या सकाळ लावेल.
बर लावा. आता ही 2-4 दिवस गजरे लावल ठेवल.
येऊ.
तर धन्यवाद ताई म्हणावं.
धन्यवाद ताई, thank you, bye bye, good bye.
लिपस्टिक लावून आले असते की पावडर बिवडर गजरे लावायला.
हा. आता आता ह्या टायमाला नटतात का कुंभार? किती वाजलेत?
उद्या सकाळ.
उद्या सकाळी नट, तुला काय नटायचे?
मग हिडीव काढू चांगला व्यवस्थित.
हा.
मग उद्या सकाळ.
उद्या सकाळी नटणार का?
हा.
काय काय करणार?
गजरे घालीन, नवीन गाऊन घालीन, गजरे घालीन, लिपस्टिक लावते, पावडर लावते, मग काय.
हां. काय काढू?
हिडू.
बर.
त्या ताईंना दाखवायला, दादांना दाखवायला.
बर, ज्या ताईंनी पाठवले त्या ताईंना, दादाला आम्हाला व्हिडिओ दाखवायचा आहे.
मग दाखवायला गेलो. हा. जागा होईल व्यवस्थित काढून.
हां, आता पण तू छान दिसते, व्यवस्थित दिसते तू.
आता छान दिसते, पण लिपस्टिक नाही लावली म्हणून.
लिपस्टिक लावल्यावर छान दिसतं का?
छान दिसते. आता मग आता खिडूला बांधायला लिपस्टिक लावा लागते, पावडर लावा लागते, व्यवस्थितच दिसाय पाहिजे ना, छान दिसाय पाहिजे. छान नको दिसायला का हिडूला, म्हणून दाखवायचं.
तू छानच आहे, छानच आहे तू, मस्त आहे तू दिसायला.
छान आहे, मी कुठं नाही म्हणते, पण जागच्या जागेवर नको करायला. हां, हिडूला.
तुला गजरे आवडले ना?
मला आवडते कसं.
सुकलेले नाही आहेत ना?
नाही,
छान आहेत.
चांगले दिसत.
वास येतोय का गजऱ्यांचा? वास येतोय का?
हा.
काढून ठेवा मग, सकाळी लावा.
सकाळ.
हा, ठेवा काढून.
आता सकाळ लावीन, गावन घालीन, लिपस्टिक लावून गजरे घालून तुमच्यापाशी
हां. बर, ये.
व्यवस्थित.
हां, ये, ठेवा आता काढून.
आता गजरे काढते आणि पिशवीत ठेवते, दुधीला सोडते, बांधते तिथे गोर नेऊन.
बांध.
ती बोलते तिने खाल्ले दोन डबे भात, हिचा भात खाल्ला, तिचा खाल्ला, हिनीच नाही खाल्ला.
झोप येते का?
हिला भूक लागली असेल, चपाती बिपाती असली त्या.
बर, आता झोप बी येते का नाही काय माहिती त्या गजऱ्यांना बघून. ठेवा मग काढून गजरे.
गजरे
वच्छला मावशीला दे ना एक गजरा.
घालते ना सकाळ वच्छला आजी घाली, पाठक आजी घाली, घालणारे घालते ना गजरे, मी कुठे नाही म्हणते त्यांना.
बर, दे मग त्यांना सकाळी.
हा, सकाळची.
आता पिन लावून ठेवायला त्यांना.
हा
चांगले राहते फ्रीजमध्ये,
हा
हा, फ्रीजमध्ये ठेवा.
आहे ना? हो.
हा.
काय माहिती आता फ्रीजमध्ये ठेवते का घेऊन जाते वरी.
काय माहिती, लय जीव गुंतलेला असतो वरतीला, लय जीव गुंतलेला असतो त्याच्या गजऱ्यामध्ये.
आ
काय करायचं आता?
हा,
होय कुमार, आता कुठे ठेवायचं? मी तर म्हणते फ्रीजमध्ये ठेवलं तर चांगलं राहील ताजं,
हा, कागदात चांगलं
चांगलं राहील. कवरते ना ते
आवडली मग चार गजरे दिले लाव, ताईने सांगितलं, दादाने दिले लावून.
आवडले. होय होय
मग आता फ्रीजमध्ये ठेवायला दे, वरी नसतं न्यायचं.
जरा नको नको, वर नाही खाली करायला. माझं काय नाही म्हणणं, आपल्याला माहिती आहे सगळं,
होय.
हां, विश्वासाने दे.
विश्वास आहे,
हा, वच्छला मावशीकडे विश्वासाने दे. वच्छला मावशी
विश्वास आहे
हो, विश्वासाने दिली हा.
विश्वासाने दिलं.
मॅडमचा विश्वास.